एकाच प्रयत्नात कोणीही बनवू शकेल अशा पद्धतीची रसरशीत गोड बुंदीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. यासाठी काही टिप्स आहेत, त्या टिप्स फॉलो केल्या की तुम्ही सुद्धा नक्कीच अशी bundi बनवू शकाल. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीचं कपाचं माप तुम्ही घेऊ शकता. आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतर यामध्ये जे मोठे पार्ट्स आहेत ते काढून घ्यायचे आणि यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा इथं अजिबात वापरायचा नाही. दोन चिमूट इथं मी मीठच टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ज्या कपने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं त्या कपने पाणी घ्यायचं आहे आणि पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं आहे. थोडं पाणी टाकायचं, दोन ते तीन मिनिटं छान फिरवून घ्यायचं किंवा फेटून घ्यायचं. पुन्हा थोडं पाणी टाकायचं आणि छान फेटून घ्यायचं. अशा कन्सिस्टन्सीचं होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जास्त पाणी देखील इथं वापरायचं नाही. त्यानंतर यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान असं दोन मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे झाकून आपल्याला दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. वेळ असेल तर दहा मिनिटे ठेवू शकता किंवा पाच मिनिटे देखील ठेवू शकता. यासाठी मला अर्ध्या कपपेक्षा थोडंसं जास्त आणि पाऊण कपपेक्षा थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. दहा मिनिटानंतर बघू शकता बॅटर छान भिजलेलं आहे. आता यामधून दोन पार्ट्स करून घेऊयात, कारण की आपण इथं दोन कलरचे बनवणार आहोत. एकामध्ये लाल कलर आणि एकामध्ये पिवळा कलर टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर हिरव्या कलरचं देखील तुम्ही बनवू शकता. एकामध्ये लाल कलर चिमूटभर टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात आणि दुसऱ्यामध्ये पिवळा कलर टाकून घ्यायचा आहे. पिवळा कलर नाही टाकला तरी चालेल, कारण की बेसनला पिवळा कलर ऑलरेडी येतोच, पण मार्केटसारखं दिसण्यासाठी आपण यामध्ये पिवळा कलर टाकून घेऊन छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला बनवणार आहोत झाऱ्यानं. सगळ्यांच्या घरामध्ये हा चमचा असतो, या चमच्यानेच आपण bundi बनवणार आहोत.
bundi
बनवताना या चार टिप्स फॉलो केल्या तर तुमची bundi कधीच चुकणार नाही. पहिली टिप म्हणजे बॅटर या कन्सिस्टन्सीचा हवा आहे. दुसरं म्हणजे bundi तळताना असं मोठं भांडं घ्या. तिसरी टिप म्हणजे तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित असलं पाहिजे आणि चौथी टिप म्हणजे bundi टाकतो त्यावेळेस त्याची हाईट प्रॉपर असली पाहिजे. तर इथं बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे आणि मी चमच्यामध्ये थोडंसं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. तर bundi लगेच पटकन वर येते, अशा पद्धतीचं तेल गरम हवं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि बघू शक बघू शकता झाऱ्याची हाईट मी किती भरून टाकत आहे ती. अशा पद्धतीने bundi आपल्याला पाडून घ्यायची आहे सगळीकडे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची, दोन मिनिटे छान तळून घ्यायची आणि त्यानंतर आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी गोल bundi बनून तयार झालेली आहे. फार सोपं आहे ना. दुसरी ट्रिक सुद्धा इथं मी तुम्हाला दाखवते. चमच्यावर पुन्हा थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने कढाईवरती चमच्यानं थोडंसं असं टॅप करून घ्यायचं आहे. हलकं टॅप करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. अशा पद्धतीने देखील bundi छान बनते, फक्त थोडीशी साईजने मोठी होते. तर ही सुद्धा सोपी टिप आहे, नक्कीच ट्राय करून पहा.
अगदी पटकन अशी आपली ही bundi घरच्या घरी घरातल्या सामानातच बनवून तयार होते. छान अशी तळून घेतल्यानंतर काढून घ्यायची आहे. लो फ्लेमवरतीच दोन मिनिटे तळून घ्यायची आहे. ही सुद्धा मस्त अशी bundi बनवून तयार झालेली आहे. सगळी bundi याच पद्धतीने बनवून घेऊयात. आता आपण पुढची स्टेप करून घेऊयात. एका पॅनमध्ये एक कप साखर घ्यायची आहे आणि पाऊण कप पाणी टाकून घ्यायचं आहे. दोन वेलच्या यामध्ये फोडून टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही हवं असेल तर वेलची पूड देखील टाकून घेऊ शकता. मोठ्या गॅसवरती साखर विरघळून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर दोन मिनिटे मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचं. असं एक तारी पाक होत नाही तोपर्यंत शिजवायचं आणि पाक व्हायला सुरुवात झाली की यामध्ये बनवलेली bundi टाकून घ्यायची आणि मीडियम फ्लेमवरती दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची नाही, मोठ्या गॅसवरती शिजवायचं. जोपर्यंत यामधलं पाक पूर्ण आटत नाही, पूर्ण नाही, थोडंसं पाक शिल्लक आहे तोपर्यंत शिजवून घ्यायचं. तुम्ही म्हणाल bundi फुटेल, bundi जरासुद्धा फुटत वगैरे नाही. थोडंसं यामध्ये पाक शिल्लक राहिलं की हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. जास्त पाक तुम्ही आटवला तर bundi कडक होऊ शकते. यासाठी थोडंसं पाक शिल्लक आहे तोपर्यंतच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. प्लेटला आधी हलकं तूप लावून घ्यायचं आणि छान अशी bundi यामध्ये पसरवून घ्यायची आणि असंच दहा किंवा पंधरा मिनिटे ठेवून द्यायची. जास्त ओलसर असेल तर तुम्ही अर्धा तास देखील ठेवून घेऊ शकता. तर इथे मी जास्त वेळ नाही, फक्त पंधरा मिनिटे ठेवलेली होती. पंधरा मिनिटानंतर बघू शकता मस्त असं सगळं पाक यामध्ये उतरलेलं आहे आणि छान रसरशीत अशी आपली bundi बनून तयार झालेली आहे. जर समजा तुमची जर bundi कडक झाली असेल तर पुन्हा त्या बुंदीला पॅनमध्ये टाकून घ्यायचं, थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि थोडीशी गरम झाली की गॅस बंद करून झाकून अर्ध्या तासासाठी अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं. म्हणजे सॉफ्ट अशी मऊ रसरशीत bundi बनून तयार होते जर bundi कडक झाली असेल तर. तर सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही या पद्धतीची अगदी सोप्या पद्धतीने रसरशीत अशी bundi तयार करू शकता. गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी तुम्ही ही bundi तयार करू शकता. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.